बातमी अमरावतीमधून. जिल्हा परिषदेच्या शाळेत बत्तीस विद्यार्थ्यांना विषबाधा झालेली आहे. अमरावतीच्या आडगाव विचोरी गावामधली घटना आहे. मध्यान्ह भोजनामध्ये दिलेल्या खिचडीमुळे ही विषबाधा झाल्याचं समजतंय. सहा विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक आहे. अमरावतीच्या आडगाव मधील ही घटना आहे. जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये शाळेमध्ये मध्यान्ह भोजनामध्ये दिलेल्या खिचडीमुळे विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकुडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, ही जी बत्तीस विद्यार्थ्यांना विषबाधा झालेली आहे, नेमकं याच्या मागचं कारण हे मध्यान्ह भोजनामधली खिचडी आहे का आणि या संदर्भात आता काय कारवाई करण्यात येते?
नक्कीच, खरं तर अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यातील आडगाव विचोरी या गावातील ही घटना आहे. जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जे मध्यान्ह भोजन दिलं जातं त्यामधून विषबाधा झाल्याची माहिती जी आहे ते पुढे येत आहे. एकंदरीत बत्तीस विद्यार्थी या या बत्तीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाली असून त्यातील सहा विद्यार्थ्यांची प्रकृती जी आहे ते अत्यंत चिंता चिंताजनक आहे. मोर्शी तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये या सहा विद्यार्थी उपचार सुरू आहे. सहा विद्यार्थ्यांची परिस्थिती गंभीर आहे, मात्र इतर विद्यार्थी त्यांची देखील परिस्थिती किरकोळ आहेत, त्यांच्यावर देखील उपचार जो आहे तो सुरू आहे. प्राथमिक माहिती जी येत आहे ते शालेय भोजनामधून अन्नातून विषबाधा झाल्याची माहिती जी आहे ते पुढे येत आहे आणि त्या संदर्भात आणखी चौकशी जी आहे ते या ठिकाणी शाळा प्रशासन करत आहे.
जी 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 धन्यवाद सुरेंद्र, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.